नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कान्हेफाटा या ठिकाणी आहोत आणि कान्हेफाटा या ठिकाणी अ, या या स- प्रांगणात आपण या शाळेच्या प्रांगणात आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारावीच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत आणि त्या निमित्तानं प्रत्येक अ, ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची तजवीज असते. त्याच पद्धतीची तजवीज आज मावळ तालुक्यातील कान्हेफाटा ह्या कॉलेजमध्ये होतीये. खरं तर सुनील शेळके अ, जे मावळचे आमदार आहेत, त्या आमदारांच्या मार्फत गेल्या आठ वर्ष अ, ह्या विद्यार्थ्यांमध्ये या ही शाळा असेल, ह्या शाळेमध्ये असेल किंवा मावळ तालुक्यातील वेगवेगळ्या शाळांमध्ये अ, त्या मुलांना त्यांच्या गावापासून ते ज्या ठिकाणी जी परीक्षा असते त्या परीक्षेपर्यंत नेण्यासाठी त्यांनी सोय केलेली असते. त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी जर पाहिले, या शाळेमध्ये सुद्धा अ, जवळजवळ आंदरमावळ असेल, नाणेमावळ असेल, या ठिकाणून अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिकतात. ह्यांची जाण्या येण्याची सोय म्हणजे ह्यांची जी परीक्षा असते ही परीक्षा असते पवनानगरला. तर दरवर्षी म्हणजे गेल्या आठ वर्षापासून सुनील शेळके यांच्या मार्फत या ठिकाणी या विद्यार्थ्यांना पवनानगर या ठिकाणी परीक्षेसाठी नेण्यात येतं आणि त्यासाठी लागणाऱ्या गाड्यां गाड्या असतील, अ, ग- येण्या जाण्याचा खर्च असेल, हा सर्व आमदार सुनील शेळके यांच्याकडून कर- करण्यात येतो. खरं तर आज त्यांचा खरं तर बारावी म्हटलं तर टर्निंग पॉईंट असतो. आज स्वतः विद्यार्थी आपल्या सोबत आहेत की आज परीक्षेला जाताना आज त्यांना काय वाटते किंवा त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण त्यांना जाणून घेऊयात. अ, दीदी, काय सांगशील तू, काय वाटतं तुला?
चांगलं वाटतंय आणि सुनील अण्णा शेळकेंनी सात वर्ष झालं गाडीची उपलब्ध करून दिली आम्हाला.
हा.
यावर्षी सुद्धा आम्हाला गाडीची गाडीची सोय करून दिली, त्यावेळेस मी सगळ्या कॉलेजच्या वतीने त्यांचा आभार मानते. धन्यवाद.
अ, या ठिकाणी शालेय समितीचे अध्यक्ष पण आहेत. भाऊ, काय सांगाल तुम्ही?
<clears throat> नमस्कार. <clears throat> Maval तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून बारावीच्या मुलांना गेले आठ वर्षापासून येण्या जाण्यासाठी, ग्रामीण भागातल्या मुलांना बोर्डाच्या परीक्षा जाण्यासाठी जे येण्या येण्या जाण्याच्या गैरसोयी व्हायच्या, तर अण्णांच्या माध्यमातून जवळजवळ आठ वर्ष आले मुलांना नेणे आणि आणण्यासाठी अण्णांनी स्वखर्चाने ही गाडी त्यांना ज्या म, बोर्डात पेपर असतील, म्हणजे तळेगावला असू, पवनानगरला असू, कामशेतला असू, ज्या ठिकाणी बोर्ड असतील त्या ठिकाणी अण्णांनी नेण्या आणण्याची सोय केलेली आहे. आज पाहिलं तर ग्रामीण भागातल्या मुलाला, एका विद्यार्थ्याला आज पवनानगरला जायचं म्हणलं त्यांची गैरसोय व्हायची, जाण्या येण्यासाठी अडचणी व्हायच्या, तर पालकांना ते तिथपर्यंत मुलांना सोडवायला जा, जा, जावं लागत होतं. पण आज अण्णांच्या माध्यमातून त्या मुलांची चांगल्या पद्धतीने सोय झाली की आज अ, विना खर्च आणि अ, आज प्रवास करताना दगदगीच्या जीवनामध्ये जे गाड्या चालवण्याचे पद्धत असतात त्याच्यापासून पण विद्यार्थ्यांची सुरक्षा म्हणून अण्णांनी आठ वर्षापासून हा संकल्प केला की अ, मुलांना अ, दहावी आणि बारावीच्या मुलांना सुरक्षितता मिळावी यासाठी अण्णांनी या गाड्यांचा उपक्रम करून आज आमच्या काने गावा गावामध्ये ही छत्रपती शिवाजी विद्या मंदिरची जी शाळा आहे, या शाळेमध्ये ग्रामीण भागातील मुलं म्हणजे आंधरमाळातली बरीचशी मुलं आमच्या शाळेत शिकतात.
सुरक्षित
हे अण्णांनी ही सोय केली, मी मनापासून अण्णांचे खूप खूप आभार मानतो.
सर, काय सांगाल, गेल्या आठ वर्षापासून अ, सुनील शेळके यांच्या मार्फत मुलांना नेण्याची सोय केली, काय तुमच्या प्रतिक्रिया आहे?
नमस्कार. आमच्या श्री छत्रपती शिवाजी विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज या शाळेमध्ये गेली आठ वर्षापासून इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना सेंटरवर सोडण्यासाठी आमच्या शाळेचं बारावीचं सेंटर जे आहे ते पवना विद्या मंदिर पवनानगर या ठिकाणी आणि दहावीचं सेंटर जे आहे ते आपला न्यू इंग्लिश स्कूल वडगाव या ठिकाणी असतं. दरवर्षी या ठिकाणी या मुलांना तिथपर्यंत सोडण्यासाठी नेण्या आणण्याची सोय या अण्णांच्या मार्फत केली जाते. याही वर्षी आमच्या शाळेमधून जवळजवळ चव्वेचाळीस विद्यार्थी बारावीच्या परीक्षेला प्रविष्ट होत आहेत आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना कानी फाटेपासून तर पवनानगरपर्यंत नेण्याची सोय अण्णांच्या मार्फत केली आहे. याशिवाय सोळा विद्यार्थी असे आहेत जे आंदर मावळातील म्हणजे वडेश्वर व अनगाव या ठिकाणावरून येतात, तर त्यांना त्यांच्या घरापासून तर शाळेपर्यंत आणि शाळेपासून तर सेंटरपर्यंत नेण्याची जी व्यवस्था आहे ती अण्णांच्या मार्फत केलेली आहे. शाळेचा निकाल जर आपण गेल्या वर्षी बघितला तर गेली सात आठ वर्ष ह्याचा निकाल सुद्धा शंभर टक्के आहे. गेल्या वर्षी आंदर मावळातीलच एक विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये कॉमर्स हा विषय आहे, या फॅकल्टीचा आहे, तर ती अठ्याहत्तर टक्के मिळून पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांची येण्या जाण्याची आणि विशेषतः मुलींची, ग्रामीण भागामधून येणाऱ्या ज्या मुली आहेत की त्यांना येण्या जाण्याची सोय नसल्यामुळे त्यांचं शिक्षण थांबत होतं, तर त्यांच्या शिक्षणाची सोय झाली आणि पुढचं शिक्षण करणं त्यांना अतिशय सोय सोपं झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त आणि फक्त सुनील अण्णा शेळके यांच्यामुळेच या ठिकाणी या मुलींना मुलांना शक्य होऊ शकलेलं आहे. त्यामुळे मी आमच्या शालेय प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आमदार साहेबांचा खूप खूप धन्यवाद देतो की ही जी सोय त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना करून दिलेली आहे त्याबद्दल आम्ही सगळेच शालेय प्रशासन असेल, शाळा असेल, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
जास्तीत जास्त वेळ वाचावा या उद्देशाने अण्णांनी आम्हाला येण्या जाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली, याबद्दल अण्णांचे खूप खूप आभार. आणि आम्ही परीक्षा केंद्रावरती वेळेत पोहोचावे यासाठी आम्हाला गाडी उपलब्ध करून दिल्यात, त्यासाठी अण्णाचे खूप खूप आभार.
खरं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या प्रक्रि- प्रतिक्रिया घेतल्या, त्यानंतर शालेय समितीच्या अध्यक्षांनी त्यांच्या प्रतिक्रिया घेत- घेतल्यात, विद्यार्थिनीच्या घेतल्यात. खरं तर ह्या जे विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी विद्यार्थिनी असतील, हे अंदर मावळातून येतात, म्हणजे खूप लांबून येत असतात आणि त्यांची सोय व्हावी यासाठी त्यांनी या ठिकाणी खरं तर अ, ही सोय केलेली आहे. या ठिकाणी जर त्यांचा निकाल जर पाहिला तर दरवर्षी म्हणजे गेल्या आठ वर्षापासून जो निकाल आहे त्यांचा शंभर टक्के निकाल लागतोय आणि विद्यार्थी म्हणजे कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये. म्हणजे बऱ्याच वेळा असं घडतं की जाताना मुलं अ, ग- बाईकवर जातात किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जातात आणि काहीतरी अनुचित प्रकार घडतो, तो प्रकार न घडावा ह्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून सुद्धा हा उपक्रम गेल्या आठ वर्षापासून चालू केलेला आहे. निकालाची जर ब- त्यांची जर पा- निकाल जर पाहिला तर गेल्या वर्षी जी मुलगी अ, ब- उत्तीर्ण झालेली किंवा प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना अठ्ठ्याहत्तर टक्के जवळजवळ मार्क्स पडलेत आणि इथूनच अ, हे विद्यार्थी पुढे शिक्षणासाठी जात जात असतात. त्याच्यामुळे खरं तर या ठिकाणी सुनील शेळके यांचा यांनी खूप चांगल्या पद्धतीने आभार या ठिकाणी मानलेला आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल, कान्हेफाटा.